नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ डोंबिवली शहर आणि ठाणे जिल्हा पदाधिकारी दिनेश शंकर कुलकर्णी यांचे श्रीराम मारुती मंदिर एकलव्य फाउंडेशनच्या संचालिका सुनीला पोद्दार यांच्या सहकार्याने अयोध्या राम प्रतिष्ठाच्या शुभमुहूर्तावर अनेक कार्यक्रमांचे आयोजन डोंबिवलीत करण्यात आले होते. अयोध्या राम प्रतिष्ठाच्या शुभमुहूर्ताचे औचित्य साधत काढण्यात आलेल्या पालखी सोहळ्याचे स्वागत अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे करण्यात आले. सुनीला पोद्दार यांच्या नृत्य समूहाचा श्रीराम जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत कथक नृत्य बाजीप्रभू चौकाजवळ सादर करण्यात आले. रामरक्षा पठण आणि आरती करण्यात आली. महिलांच्या हळदी कुंकवाचा सोहळा अनेक उपस्थितांच्या मान्यवरांनी साजरा करण्यात आला.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आणि कुलकर्णी यांचे श्री राम मंदिर तसेच एकलव्य आर्ट्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज.
नमस्कार, मी रजनी अत्रे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ, कुलकर्णी यांचे श्री राम मारुती मंदिर आणि एकलव्य फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज डोंबिवली येथे बाजीप्रभू चौकात आपण राम मंदिराच्या जवळ आपला पालखी सोहळा आयोजित केला होता. त्याचप्रमाणे एकलव्य फाउंडेशनचा नृत्याविष्कार होता आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला आघाडीतर्फे हळदी कुंकू या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपल्या या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे आणि मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. खूप महिला, लहान मुलं सगळेच याच्यामध्ये सामील झाले होते आणि कार्यक्रम खूप आनंदाने संपन्न झाला. धन्यवाद.
जय श्रीराम.
नमस्कार. आज इथे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे जी सकाळी पालखी निघालेली आहे प्रभू रामचंद्राची, त्या रामचंद्राच्या पालखीमध्ये अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आपण लेझिमची काही प्रात्यक्षिकं सादर केली. नंतर लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी वेशभूषेचं प्रात्यक्षिकं पण इथे सादर केली की पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि राम दरबाराच्या वेशभूषेमध्ये अनेक मुलांनी आणि मोठ्यांनी पण इथे सहभाग घेतला. आणि शिवाय आपण आत्मरक्षा शिबिराची काही प्रात्यक्षिकं पण या पालखीमध्ये सादर केलेली आहेत. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.